सार्वजनिक बांधकाम मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांचे आमदार पत्नीस पत्र. सविस्तर बातमी अशी की, छत्रपती संभाजीनगर सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांनी त्यांच्या पत्नी फुलंब्री विधानसभा मतदारसंघाच्या आमदार अनुराधा चव्हाण यांना आपल्या कार्यकर्त्यांना माझा फोटो वापरू न देण्यासाठी जाहीर पत्र लिहून सूचना केल्यात. कार्यकर्ते आमदार अनुराधा चव्हाण यांच्याबरोबर त्यांचे पती मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांचा फोटो बॅनर तसेच जाहिरातीत वापरत असतात. अतुल चव्हाण हे सरकारी सेवेत असल्याने पक्षाच्या कार्यक्रमात त्यांचा फोटो वापरल्याने नियमांचे उल्लंघन होत असते. त्यामुळे त्यांनी या पत्राद्वारे जाहीर विनंती केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागास त्यांच्याविरुद्ध त्यांच्या कार्यालयाला तक्रारी अर्ज तसेच माहिती अधिकार अर्ज प्राप्त होत आहे. त्यामुळे त्यांनी हे जाहीर पत्र लिहून आमदार अनुराधा चव्हाण यांना सूचना केल्या आहेत. सध्या हे पत्र फुलंब्री विधानसभा मतदारसंघात चर्चेचा विषय ठरत आहे. विरोधक यावर उलटसुलट चर्चा करताना दिसून येत आहे. अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी आजच आमच्या Maharashtra Aaj Tak live news चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.